जय श्रीराम. ज्ञानप्रबोधिनी व छात्र प्रबोधन पुणे व मातृमंदिर विश्वस्त संस्था निगडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय अभिवाचन स्पर्धेत जनकल्याण निवासी विद्यालयातील आम्ही गट क्रमांक 2चे विद्यार्थी सहभागी झालो आहोत. छात्र प्रबोधनमधल्या निवडक साहित्याची गुंफण करून ललित लेख, कविता, कथा, संवाद अशा विविध साहित्य प्रकाराचा समावेश या साहित्यात केला आहे. गटातील सर्व सहकाऱ्यांचा परिचय करून घेऊया. मी आदित्य कारभारी.
मी आर्यन दिवाने.
मी आदित्य काकडे.
मी स्वराज गोरे.
मी प्रणव रोकडे. मी गणेश चांगुले.
मी आदर्श खजुरे.
मी स्वप्नील चव्हाण.
नमस्कार रसिकहो, आपल्या सर्वांच्या जीवनातील महत्त्वाचा असा विषय आम्ही घेऊन आलो आहोत. स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने ध्येयप्राप्तीसाठी कठोर परिश्रम करून उत्तुंग आकाशात भरारी घ्यावी म्हणून आम्ही सादर करत आहोत तू घे भरारी. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. स्त्री शक्ती फार विलक्षण असते. तर अशाच एका आधुनिक दुर्गेच्या जिद्दीची कहाणी वाचूया. विशिष्ट ध्येय नजरेसमोर ठेवून, अनेक कष्ट घेऊन, अडथळ्यांवर मात करून स्वकर्तृत्वाच्या बळावर प्रांजल पाटील ही देशातील पहिली महिला अंध IAS कशी झाली व आपल्या ध्येयाकडे तिने यशस्वीरित्या वाटचाल कशी केली हे जाणून घेऊया आणि तिच्या जिद्दीला सलाम. हा लेख छात्र प्रबोधनमधील सौर अश्विन शके 1942 वर्ष 21वे अंक क्रमांक 1 या पुस्तकातील आहे. तसेच त्याचे लेखक एकनाथ आव्हाड आहे.
अथक प्रयत्नांची यशोगाथा. प्रांजल पाटील उपस्थित ताई. गोड आवाज कानावर पडला. जाधवबाई मुलींची हजेरी घेत होत्या. त्यांनी मान वर करून पाहिलं तर एक निरागस हसऱ्या चेहऱ्याची मुलगी जागेवर उभी होती. आज तिचा या शाळेतला पहिलाच दिवस. आईबाबांचा हात धरून उल्हासनगर ते दादर एवढा लांबचा रेल्वेचा प्रवास करून ती आज या नवीन शाळेत दाखल झाली होती. बाई काही वेळ प्रांजलकडे पाहत राहिल्या, पण प्रांजलला बाईच काय, वर्गातलं कुणीच दिसत नव्हतं. दिसणार तरी कसं? प्रांजलची दृष्टी गेली होती. डोळ्यांसमोर सगळा अंधारच. म्हणूनच तर कमला मेहता दादर अंध मुलींच्या शाळेत तिच्या बाबांनी तिचं नाव पाचवीच्या वर्गात घातलं होतं. बस खाली प्रांजल, असं बाईंनी म्हटल्यावर प्रांजल जागेवर बसली. बाईंसह वर्गातील सर्व मुलींनी टाळ्या वाजवून प्रांजलचं स्वागत केलं. शाळा सुटल्यावर जाधवबाई आवर्जून प्रांजलच्या वडिलांना भेटल्या. त्यांच्याकडून प्रांजलची सर्व हकीकत त्यांनी जाणून घेतली. जन्मतःच प्रांजलची दृष्टी अधू होती. तिची दृष्टी कधीही जाऊ शकते असं डॉक्टरांनी जेव्हा प्रांजलच्या आईबाबांना सांगितलं तेव्हा त्यांच्याच डोळ्यांपुढे क्षणभर अंधार पसरला.
तरीही त्यांनी स्वतःला सावरलं. परिस्थितीपुढे हार मानली नाही. बहुतेक हेच गुण पुढे प्रांजलमध्येही झिरपले, रुजले, वाढले. एके दिवशी डोळ्यात पेन्सिल गेल्याचं निमित्त झालं आणि वयाच्या 8व्या वर्षीच प्रांजलची दृष्टी कायमची गेली. शस्त्रक्रिया करूनही दृष्टी परत आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही. 5वीच्या वर्गात दाखल झालेली प्रांजल लवकरच शाळेत सर्वांची लाडकी झाली. खूप मेहनती होती ती. प्रत्येक गोष्ट आवडीने शिकायची. ब्रेल लिपीतील पुस्तकं वाचायचा तर तिला छंदच जडला. आईबाबा सोमवारी तिला शाळेत आणून सोडायचे. मग शुक्रवारपर्यंत ती शाळेच्याच वसतिगृहात राहायची. तिथंच अभ्यास करायची, गाणं शिकायची, छान छान ऑडिओ बुक ऐकायची. आईबाबा तिला शुक्रवारी शाळेतून घरी घेऊन जायचे. प्रांजलची वाचनाची आवड पाहून घरातले तिला वर्तमानपत्र, इतर पुस्तकं वाचून दाखवायचे. तिचे लाड पुरवायचे. 5 दिवस मुलीला आपल्यापासून दूर शाळेत ठेवणं त्यांच्या जीवावर येई, पण मुलीच्या भविष्यासाठी हा मार्ग त्यांनी निवडला होता. 10वीत उत्तम गुणांनी प्रांजल पास झाली. ही तर सुरुवात होती. पुढे तिने ठाण्याच्या चंदाबाई कॉलेजमधून कला शाखेतून आपलं शिक्षण सुरू केलं. अनंत अडचणी येत, वेळप्रसंगी आईवडिलांचा धीर सुटायचा, पण प्रांजलनं आपला धीर कधी सोडला नाही. अभ्यासाच्या कॅसेट ऐकून ऐकून तिनं खूप अभ्यास केला. बारावीच्या परीक्षेत ती 85% गुण मिळवून ठाण्यात पहिली आली. आईवडिलांच्या कष्टाचं तिनं चीज केलं. नंतर तिने मुंबईतल्या सेंट झेवियर्स महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथं अंध विद्यार्थ्यांसाठी सगळ्या सोयीसुविधा होत्या. काही गोष्टी सोप्या झाल्या. इथेही ती पदवी परीक्षेतील एका विषयात पहिली आली. यामागे प्रांजलची प्रचंड जिद्द आणि कष्ट होते.
पदवीचं शिक्षण घेत असतानाच तिनं आणि तिच्या एका मित्रानं पहिल्यांदाच UPSC संबंधी एक लेख वाचला होता. त्यानंतर प्रांजलने UPSC परीक्षेसंदर्भातील माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिनं आपल्याला IAS अधिकारी व्हायचं आहे हे कोणालाही सांगितलं नव्हतं, पण मनाशी खुणगाठ मात्र बांधली होती. पुढील शिक्षणासाठी मग तिने दिल्ली गाठली. दिल्लीला एकटं राहून जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून तिने MA, MPhil आणि PhDचा प्रबंध पूर्ण केला. नेट आणि सेट परीक्षासुद्धा दिली. त्यातही ती उच्च श्रेणीत उत्तीर्ण झाली. MPhil नंतर तिने नागरी सेवा परीक्षांचा अभ्यास सुरू केला. कॉम्प्युटरवर स्क्रीन रीडर सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घेतलं. दृष्टीहीन लोकांसाठी असलेल्या जॉब ॲक्सेस विथ स्पीच या विशेष सॉफ्टवेअरची मदत तिने घेतली. या सॉफ्टवेअरमुळे स्क्रीनवरच्या गोष्टी तिला ऐकता येत. मग अभ्यासाचं साहित्य तिनं PDF स्वरूपात कॉम्प्युटरवर लोड केलं. असं साहित्य लक्षपूर्वक ऐकून तिने एकाग्रतेने अभ्यास केला. अनेकदा हेडफोन लावून तिचे कान दुखायचे. तेव्हा डोळे गेले, आता कानांना काही दुखापत होऊन इजा तर होणार नाही ना, अशी भीती तिला वाटायची. पण डर के आगे जीत है म्हणतात तेच खरं. IAS अधिकारी व्हायचंच हा दृढ निश्चय तिला स्वस्थ बसू देत नव्हता.
पूर्व आणि मुख्य परीक्षेला तिला लेखनिक मिळाला होता. तिची एक मैत्रीण तिच्याबरोबर यायची. मैत्रिणीचं आणि तिचं चांगलं ट्युनिंग जुळलं होतं. मेहनतीला पर्याय नाही हे प्रांजलला ठाऊक होतं. अथक प्रयत्नातून ती मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाली. मुलाखत दिली आणि पहिल्या प्रयत्नात तिचा 773वा क्रमांक आला. मग ती पुन्हा परीक्षेला बसली, उत्तीर्ण झाली. मुलाखतीचं तिला बोलावणं आलं, त्यातही ती पास झाली आणि मग 124वा रँक तिला मिळाला. देशातील पहिल्या दृष्टीहीन महिला IAS अधिकारी प्रांजल पाटील यांनी 2019 साली तिरुवनंतपुरम येथे उपजिल्हाधिकारी पदाची सूत्रे हाती घेतली. प्रांजल या केरळ कॅडरमध्ये नियुक्त होणाऱ्या पहिल्या दृष्टीहीन IAS महिला अधिकारी ठरल्या. या धवल यशाचा मार्ग मात्र प्रचंड खडतर होता. आज कमला मेहता दादर या अंध मुलींच्या शाळेत शिक्षक, शिपाई सर्वांचीच लगबग चालली होती. शाळा सजवली होती, पोलीस यंत्रणा सज्ज होती. तेवढ्यात आल्या आल्या पाहुणे आल्या दाराकडून आवाज आले आणि गाडीतून प्रांजल पाटील तिच्या सहकाऱ्यांसह उतरल्या. त्यांना पाहून शाळेतले सर्वच आनंदले. प्रांजलला ओवाळले गेले, व्यासपीठावर सन्मानाने बोलावले गेले. जाधवबाई व्यासपीठावरून म्हणाल्या, मुलींनो, तुम्हा मुलींच्या यशातच आपल्या कमला मेहता शाळेचं यश दडलेलं आहे असं मी नेहमी म्हणते. आज त्याची प्रचिती आली. आपल्या शाळेचा नावलौकिक सर्वदूर पोहोचवला तो आपल्याच शाळेतील प्रांजल पाटील या गुणी विद्यार्थिनीने. तिचे कष्ट, तिचा आत्मविश्वास आणि तिची जिद्द पाहून थक्क व्हायला होतं. आपली शाळा आणि आम्ही सर्व शिक्षक या गुणी विद्यार्थिनीचे कर्तृत्व पाहून धन्य झालो आहोत. तिचा सत्कार करताना खरोखर आमचा ऊर अभिमानाने भरून आला आहे. जाधवबाईंचा कंठ दाटला. त्यांना पुढे बोलताच आले नाही. मग टाळ्यांचा गजर कितीतरी वेळ होतच राहिला. प्रांजलचे आई बाबा दूर उभे राहून आपल्या मुलीचं कौतुक डोळ्यात साठवत होते आणि शाळेच्या यशात एक मानाचा शिरपेच खोवला जात होता, मानाचा शिरपेच खोवला जात होता.
नव्या ताकदीने नवे स्वप्न पाहू, लढाया नव्या जिंकण्या सज्ज बाहू. आम्ही सूर्यपुत्र नव्हे फक्त छाया, स्वये सर्व सामर्थ्य हे मिळवूया. कवितेच्या या ओळी ऐकल्या की जिद्दीने पुन्हा पेटून उठावे व ध्येयाकडे वाटचाल करावी. स्वतःला ओळखणे ही खरी परीक्षा आहे. आपल्यावरील सर्व दडपण झुगारून ज्ञानसंपादन केले पाहिजे. भूतकाळातील घटना सोडून वर्तमानाकडे पाहिले पाहिजे, असा बोध देणारी कविता अश्व आकांक्षेचे. ही कविता छात्र प्रबोधनमधील सौर भाद्रपद शके 1942, वर्ष 20वे, अंक 12वा या अंकातून घेतलेली आहे व या कवितेचे कवी मुबारक शेख आहेत.
स्वतःला ओळखणे. स्वतःला ओळखणे ही खरी परीक्षा, पराजयाला द्यावी विजयाची दीक्षा.
झुगारून टाकायचे सदा दडपण, झुगारून टाकायचे सदा दडपण, इप्सित गाठण्या करायचा आपण. भूतकाळाच्या गुंत्यातून, भूतकाळाच्या गुंत्यातून बाहेर पडा, घेऊन भाग्य बघा वर्तमान खडा. नाही कष्टाविना, नाही कष्टाविना मिळत जगी काही, नेटाने चालता बहुत दिशादाही. ध्यानात घ्या, ध्यानात घ्या, असते संकटात संधी, ठरते तीच उत्तुंग यशाची नांदी. होते शून्यातून, होते शून्यातून निर्माण विश्व, धावू द्या बेफाम आकांक्षेचे अश्व, धावू द्या बेफाम आकांक्षेचे अश्व.
अनुभवाने हे सारे जग कळते. मनात जिद्द असेल तर सर्व काही मिळते. परिस्थिती कितीही वाईट असली तरी खचून न जाता तिच्याशी लढत राहण्याची प्रेरणा देणारी कथा प्रकाशाची वाट. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी ती बदलण्याची वाट हे शिक्षण दाखवते. बच्चूच्या जीवनातही असे काहीसे घडले. आई वडील अंध व भीक मागून उदरनिर्वाह करणारे असूनही त्याने स्वतःच्या जिद्दीने कसे शिक्षण घेतले हे जाणून घेऊया या कथेतून. हा लेख छात्र प्रबोधनमधील सौर श्रावण शके 1941 वर्ष 19वे अंक 11 या पुस्तकातील आहे व त्याच्या लेखिका डॉक्टर सुमन नवलकर आहेत. अंधाराला चिरत जेव्हा सूर्य येतो वरती वरती, त्याच्या प्रेरणेने उजळून जाते पूर्ण धरती, पूर्ण धरती.
आंधळ्या आईवडिलांच्या पोटी आंधळंच मूल जन्माला आलेलं चांगलं. आईवडिलांना मुलाला मोठं करणं सोपं जातं आणि त्या मुलालाही आंधळ्या घरात आंधळी कोशिंबीर खेळत मोठं होणं सोपं असतं. हे आपल्या बच्चूच्या मनात येणारे विचार. त्याच्या घरात 18 विश्व दारिद्र्य नांदत होतं. बच्चूचं घर म्हणजे फुटपाथच्या कडेला प्लास्टिकची चिरगुट बांधून केलेला आडोसा. त्याच्या त्या आडोशात कधी चूल पेटली नाही, कधी गरम जेवण शिजलं नाही. आईबाबांनी भीक मागून आणलेल्या पैशात येतानाच जे काही शिळं पाकं, वडापाव, भजीपाव, बिस्किटाचा पुडा, केळी असं काही बाई मिळेल ते घेऊन येणार. तेच त्याचं जेवण. सकाळी बाजूच्या टपरीवरून डबल कटिंग चहा प्यायचा. खूप भूक लागली आणि आईबाबा आलेले नसले तर मग स्टेशनात घुसायचं आणि मनसोक्त पाणी पिऊन यायचं. कधी अंगावर स्वच्छ कपडे नाहीत, साबण नाही, कपडे कुठे मळले ते कळण्यासाठी आईला दिसते कुठं? सगळे मोसम सारखेच. उन्हाळ्यासाठी पंखा नाही आणि पावसाळ्यात तर बसायला आणि झोपायलाही जागा नाही. आईनं अभंग गायची आणि बाबांनी ढोलकीवर ताल द्यायचा. रात्री घरी येईपर्यंत आईचा घसा गाऊन सुका पडलेला असायचा आणि बाबांचे हात ढोलकीवर थाप मारून दुखून आलेले असायचे. आजूबाजूला सगळं दारिद्र्यच, पण त्यातूनही आजूबाजूची मुलं जायची शाळेत. बच्चूचं मात्र शाळेत नाव घातलेलं नव्हतं. शाळेत जाणार कोण, प्रवेश घेणार कोण, फी माफ असेल तरी बाकी खर्च करणार कोण? बच्चू फुटपाथवर बसून रोज मुलांना शाळेत जाता येता पाहायचा.
विचार करायचा, माझं नाव कोण घालणार शाळेत? शाळेत जाणाऱ्या मुलांचे आईबाबाही किती वेगळे असतात. आपल्या आईबाबांपेक्षा त्यांच्या अंगावर चांगले कपडे असतात, नाहीतर आपले आईबाबा मळके कपडे, खपडलेले गाल, दिवसभराची वणवण, कधी काही चांगलं घडेल का आपल्या घरात? बच्चूच्या एवढ्या मेंदूत इतकं तरी घुसलंच की आपल्याला शिकलं पाहिजे, तरच आपल्या घराचं चित्र थोडंफार बदलेल. सुट्टीनंतरचं नवं वर्ष सुरू व्हायच्या आधी बच्चूनं सरळ शाळेत जाऊन मुख्याध्यापिकांची खोलीच गाठली आणि विचारलं, मला तुमच्या शाळेत प्रवेश मिळेल का? हो, मिळेल ना, तुझ्या आईबाबांपैकी कोणाला तरी घेऊन ये, मुख्याध्यापिकांनी सांगितलं. माझे आईबाबा दोघेही आंधळे आहेत, हिरमुसल्या चेहऱ्यानं बच्चू म्हणाला. काय करतात? काय करणार, अंध आहेत, गाऊन वाजून भीक मागतात. अरे बाळा, नोकरी करणारे चांगले शिकले सवरलेले अंधही भरपूर आहेत, ते कसं काय? बच्चूला हे आकलनच होईना. बाळा, अंध मुलांची पण शाळा असते, ब्रेल नावाची लिपी असते, ती मुलं त्या लिपीतून शाळा शिकतात. शाळा कॉलेज झाल्यावर मग नोकरी सगळं काही करतात. मुख्याध्यापिकांनी सांगितलेली ही माहिती बच्चूसाठी अभिनवच होती. बच्चूचा शिकून मोठं होण्याच्या संकल्पाला खतपाणी पुरवणारी होती, निश्चय दृढ करणारी होती. अंध जर एवढं सगळं करतात, आपण तर डोळस आहोत, किती काय काय करू शकू. बाई, आई बाबा सकाळी जे बाहेर पडतात ते एकदम रात्रीच येतात, ते आल्याशिवाय मला प्रवेश नाही का मिळू शकत? बच्चूच्या या प्रश्नावर मुख्याध्यापिकांनी मग स्वतःच निर्णय घेऊन बच्चूला शाळेत प्रवेश दिला आणि एकदाचा बच्चूचा शिक्षणाचा प्रवास सुरू झाला. मुख्याध्यापिकांनी बच्चूची अभ्यासात सर्व प्रकारे मदत करायचं जणू पक्क ठरवून ठेवलं होतं. अंक अक्षर ओळखीपासून शब्द वाक्य बनवण्यापर्यंतचा बच्चूचा प्रवास खडतर होता, पण तो जात्यास तल्लख बुद्धीचा होता, त्यामुळे मनापासून भराभर शिकत गेला. बाईने पुस्तकं, वह्या, कंपासपेटी, पट्टी काही कमी पडू दिलं नाही. फक्त खूप अभ्यास करायचा, खूप मेहनत करायची एवढंच बच्चूकडून कबूल करून घेतलं. दिवसभर फुटपाथच्या कडेला बसून जग न्याहाळणाऱ्या बच्चूचा वेळ अभ्यासात, शाळेत जाऊ लागला. शाळेत जाऊन आल्या आल्या बच्चू अभ्यासाला लागे. सूर्याचा मोफाचा दिवा ढणढणत असेल तोपर्यंत बच्चू अभ्यास करून घ्यायचा, नाहीतर दिव्याच्या मिणमिणत्या उजेडात अभ्यास करावा लागेल हे त्याच्या लक्षात आलं होतं. मुख्य म्हणजे बच्चू कसून मेहनत करत होता. कॅलेंडरची पानं उलटावी तसे दिवस भराभर संपत गेले आणि बच्चूचं वेगळंच विश्व उभा राहत होतं. बच्चूला एवढं ठाऊक होतं की आपल्याला डोळे आहेत, आपले हातपाय धड आहेत, आपण आपल्या आईबाबांसारखे अंध नाही. आपल्या मुख्याध्यापिकाने सांगितल्याप्रमाणे.
जर अंधही शिकू शकतात तर मी का नाही? माझ्यासाठी हे सगळं खूपच सोपं आहे, खूपच सोपं. बच्चूच्या वर्गशिक्षिका वंदनाताई बच्चूला खूप मदत करायच्या, अडलेलं सांगायच्या, चुका दुरुस्त करून द्यायच्या. कधी कधी आई म्हणायची, तू पण आमच्यासारखाच असतास तर कोणी भीक तरी घातली असती. भीक मागून पोट भरण्यापेक्षा अंधांसाठी वेगळा कुठला उपजीविकेचा मार्ग असू शकतो हे आईबाबांना ठाऊकच नव्हतं. बच्चूसारख्या लहान मुलांना सांगून ते त्यांना पटणारही नव्हतं. त्यापेक्षा जे काही करायचं ते आपणच करायचं आणि या अत्यंत बिकट परिस्थितीतून मार्ग शोधायचा असा ध्यासच बच्चूने घेतला होता.
गाडीचा फलाट आणि पायदान यातल्या फटीतून पडून चांगली डोळस माणसंही गाडीखाली येतात बच्चू. बच्चूच्या बाई एकदा बच्चूला म्हणाल्या, गर्दी पण अशी असते की चेंगराचेंगरीच असते नुसती. तुझे आई बाबा कसे इतक्या वेळा चढत उतरत असतील रे? बाईचं हे बोलणं ऐकून बच्चूची काळजी वाढायची. द्यावी का आपण शाळा सोडून? आपण लहान आहोत म्हणून ठीक. आपण थोडे मोठे झालो की आपल्यासारखा डोळस मुलगा बरोबर दिसल्यावर आईबाबांना जी काही भिक्षा मिळते तीही मिळेनाशी होईल. छोट्याशा मुलाचं छोटंसं मन ते. वार्षिक परीक्षा झाली. निकालाच्या दिवशी प्रत्येक मुलाबरोबर कोणी ना कोणी पालक येतात. बच्चू बरोबर कोण येणार? आई बाबा, तुम्ही संध्याकाळी आलात की माझा निकाल मीच तुम्हाला वाचून दाखवेन. तुम्ही एकमेकाबरोबर असता म्हणून तेवढीच कमी काळजी वाटते मला. बच्चूनं म्हटलं खरं, पण निकाल घ्यायला आपल्याबरोबर कोणी येऊ शकणार नाही म्हणून त्याला वाईट देखील वाटलं. निकाल चांगलाच लागला. सर्व विषयात चांगलेच गुण मिळाले. बाईंनी खूप कौतुक केलं. बच्चूला खूप आनंद झाला. रात्री आईबाबांनी आल्यावर निकाल ऐकला. दोघांचेही डोळे भरून आले. आपलं मूल आपल्या सहकार्याशिवाय भरारी घेतंय ही सुखद जाणीव चेहऱ्यावर दिसत होती. एव्हाना गरीब असूनही हुशार असलेल्या बच्चूला मित्र मिळायला लागले होते. पण तरीही इमारतींमध्ये राहणारी मुलं फुटपाथवर राहणाऱ्या मुलाशी कितीशी मैत्री करणार? नाही म्हटलं तरी आर्थिक परिस्थिती दोस्तीच्या आड यायचीच. दरवर्षी शाळेतून पुस्तक घेण्यापेक्षा मोठ्या इयत्तेतल्या सौरभला बच्चूनं पुस्तक सांगून ठेवली होती. निकाल लागल्यावर सौरभनं त्याला पुस्तकं दिली. खूप उपकार झाले सौरभ. आत्ता सुट्टीतच पुढल्या वर्षाची तयारी मी थोडी थोडी करेन, बच्चू म्हणाला. सौरभ त्याच्या आईबाबांबरोबर सुट्टीत बाहेरगावी फिरायला जाणार होता. आपला हा छोटा मित्र वर्षभर तर अभ्यास करतोच आणि आता सुट्टीत सुद्धा. बाप रे, खरंच वेगळा आहे बच्चू. अभिमान वाटावा असा. सौरभला बच्चूचं खूप कौतुक वाटलं. बाहेर गावाहून येताना सौरभ त्याच्यासाठी मिठाई घेऊन आला. त्यावेळी आपणही आपल्या मित्रांना काही देण्याइतके सक्षम कधी होऊ, बच्चूच्या इवल्या मेंदूत विचार आलाच. बच्चू हळूहळू नव्या वातावरणात रुळत चालला होता.
मित्राच्या कॉलनीत खेळायला जाऊ लागला होता. आपले कपडे धुवायला शिकला होता. इवलेसे हात दुखून यायचे, पण स्वच्छतेचं महत्त्व त्याला कळू लागलं होतं. सौरभकडून पुस्तक मिळाल्यामुळे त्यानं पुढला अभ्यास पण सुरू केला. त्यानं मित्रांकडून गोष्टीची पुस्तक आणून वाचायचाही सपाटा लावला होता. सुट्टी संपली. दुसऱ्या वर्षाची शाळा सुरू झाली. शाळामध्ये वार्षिक बक्षीस समारंभाची तयारी सुरू झाली. अभ्यासाच्या विषयाची बक्षिसं, खेळाची बक्षिसं, चित्रकला, हस्ताक्षर अशा विविध स्पर्धांची बक्षिसं देण्याचा समारंभ. आदल्या वर्षातील सर्व बक्षीस अशी पुढल्या वर्षाच्या सुरुवातीच्या या कार्यक्रमातच दिली जायची. सर्व बक्षिसं देऊन झाल्यावर बाईंनी एक खास बक्षीस घेण्यासाठी बच्चूला स्टेजवर बोलावलं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून केवळ आपल्या मेहनतीनं यश मिळवणाऱ्या बच्चूला हे विशेष बक्षीस देण्यात येतंय, बाईंनी घोषणा केली. बक्षिसाचं पाकिट पाहुण्यांकडून घेऊन बच्चू स्टेजवरून खाली उतरणार तेवढ्यात बाई म्हणाल्या, बच्चू, तुझे अनुभव ऐकायला आवडतील आम्हाला. बाई, मी काय बोलणार? बाई म्हणाल्या, बोल बच्चू, अनुभव सांगायला तयारी लागत नाही, सुचेल बघ. आई म्हणायची, बच्चू, तुला दोन्ही डोळ्यांनी दिसतंय ही आपल्यासाठी काही चांगली गोष्ट नाही. भीक मागण्यासाठी दोन्ही डोळ्यांनी अंध असणं फार जरुरी असतं. तू जर आंधळ्याचा अभिनय करण्यात यशस्वी झालास तर आयुष्यभर पोटापाण्यापुरतं खायला नक्कीच मिळेल. एका आईनं मुलाला भीक मागायला सांगायची ही जगातली पहिलीच आई असेल. पण आई वडील दोघंही अंध असतील तर ते मुलाला प्रकाशाची वाट कशी दाखवणार? शिवाय ते गरीब आणि अशिक्षितही आहेत. कधीच जग न पाहिल्यामुळे पोट भरण्यापुरतं अन्न, कपडे आणि पथारी टाकण्यापुरती जागा एवढ्याच त्यांच्या गरजा. आपल्या मुलाला तेवढं तरी आयुष्यभर मिळावं एवढीच छोटीशी अपेक्षा. पण मी पाहू शकत होतो, त्यांच्याहून माझ्या गरजा अधिक होत्या. भीक मागून त्या पूर्ण होऊ शकणार नव्हत्या. सर्वात मोठी गरज असते ती शिक्षणाची. ती पूर्ण होण्यासाठी शाळेत प्रवेश घ्यावा लागणार होता. मग मी एकट्यानेच येऊन शाळेत प्रवेश घेतला. मुख्याध्यापिका बाईंनीच दाखला भरला. माझ्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी त्यांनी उचलली. मित्रांनो, माझ्यासारखी वेळ कोणावरही येऊ नये. मला कधीही पूर्ण लक्ष अभ्यासावर देता आलं नाही. आजूबाजूच्या कठीण गोष्टीतून सतत वाट काढावी लागायची. शाळेनं मला शिकण्यासाठी प्रवेश दिला आणि तुम्ही मुलांनी मला तुमच्या शेजारी बसून शिकायला दिलं, याबद्दल खूप खूप आभार. आज हे बक्षीस मिळाल्यामुळे मला खूप अभ्यास करण्यासाठी हुरूप आला आहे.
मुलांनी खूप टाळ्या वाजवून बच्चूचं अभिनंदन केलं. पुढे काय बोलावं हे बच्चूला सुचेना. डोळे पाण्याने भरले. काही दिसेनासं झालं. अंध आईबाबांचं आयुष्य काय आहे याची जणू पुन्हा नव्याने त्याला जाणीव झाली. बक्षिसाचं पाकिट रात्री आईच्या हातात ठेवलं तेव्हा बच्चूनं मनाशी ठरवलंच की आईबाबांना चांगले दिवस दाखवायचे. त्यांना ते दिसले नाहीत तरी अनुभवता येतील. आता आईबाबांनी पाकिट चाचपलं. त्या दोघांच्या
आनंद त्यांच्या डोळ्यातून झिरपला. आपण शिकून मोठं व्हायचं, आईबाबांच्या डोळ्यातून मग कधीच अश्रू येऊ द्यायचे नाहीत. एक डोळस मुलगा आपल्या अंध आईबाबांसाठी इतकं तरी करू शकतोच ना? बच्चूच्या मनात विचारांनी गर्दी केली. रात्री बच्चूला स्वप्न पडलं. वेगवेगळ्या स्पर्धेमधून त्याला खूप बक्षिसं मिळाली. त्यातून तो आईबाबांसाठी अनेक वस्तूंची खरेदी करतोय आणि बरंच काही. स्वप्न पाहता पाहता बच्चू जरा जास्तच झोपला. उठला तेव्हा आईबाबा आधीच गेले होते. बच्चूनं निर्धार केला, सर्वात आधी काय करायचं तर आईबाबांचे भिक्षा मागणं कायमचं बंद करायचं.
आताच्या या पळापळीच्या आधुनिक युगात आव्हाने सर्वत्र, स्पर्धक सापडतात, तरीही अभ्यासासोबत गट्टी जमवून अनेक कलांची साधना करणारे कलियुगातील एकलव्य आढळतात. कितीही रस्ता खराब असला, रूढी परंपरा आडव्या आल्या तरीही उद्याचे स्वप्न साकार करणार असा बोध देणारी कविता आव्हानांच्या गगनामध्ये ही कविता छात्र प्रबोधनमधील सुबोध दिवाळी विशेषांक शके 1946 इसवी सन 2024 या अंकातील आहे. तसेच ही कविता अनघा लवळेकर यांची आहे.
आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार.
अभ्यासाशी दोस्ती करुनी, अभ्यासाशी दोस्ती करुनी, हिरव्या डोंगर वाटा फिरुनी,
चुस्ततनाने मस्त मनाने गीत नवे रचणार,
कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार.
प्रतिभाशाली प्रज्ञा आमुची, प्रतिभाशाली प्रज्ञा आमुची, ज्योत अंतरी विश्वासाची.
शास्त्रकलांची करुण साधना वीरव्रती बनणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार.
असोत रस्ते बिकट वाकडे,
असोत रस्ते बिकट वाकडे, परंपरांची अंध झापडे, जन्मजात भेदांच्या सीमा उल्लंघून जाणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार.
एकाकीही वाट नसावी,
एकाकीही वाट नसावी, सन्मित्रांची साथ असावी.
स्वप्न उद्याचे सत्य बनविण्या शर्त आम्ही करणार,
कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. तू घे भरारी, तू घे भरारी, अथांग आकाशामध्ये पंख फैलुनी, तू घे भरारी, तू घे भरारी, तू घे भरारी. धन्यवाद.